आगामी विधानसभा आता तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. तोच राजकीय पक्षामध्ये जागा वाटपाच्या राजकारणाला चांगला जोर आला आहे. त्यात मला काहीही करून माझ्या मनसेला सत्तेत बसवायचं आहे असं म्हणत राज ठाकरेंनी आगामी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवणार असल्याची मोठी घोषणा केली. त्यामुळं ते महायुतीत बसणार नाही हे आता स्पष्ट झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे परदेशात होते. परदेशातून परतल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईत पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला होता. त्याला संबोधित करताना विधानसभा निवडणुकीत मनसेची दिशा काय असेल याबाबत त्यांनी मनसैनिकांना मार्गदर्शन केलं. शिवाय युती की आघाडीत लढणार याबाबतचा संभ्रमही दूर केला. विधानसभेच्या किती जागा लढणार याचा आकडाही राज यांनी जाहीर करून टाकला. एवढंच नाही तर सत्ता स्थापनेत मनसेचा रोल काय असेल तेही त्यांनी अगदी मुद्देसूदपणे स्पष्ट केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते येणाऱ्या महिन्यापासून महाराष्ट्राचा दौरा सुरू करणार असल्याचंही त्यांनी घोषित केलं. आता ही सगळी झाली मनसेची कार्यकारिणी. मात्र राज ठाकरे यांची एकला चलोरेची भूमिका कुणाच्या पथ्यावर पडणार आणि कुणाला ती खोलवर जाऊन नडणार हा प्रश्न राज ठाकरे यांच्या घोषणेनंतर सर्वांनाच पडला आहे. मुळात एवढ्या सगळ्या नाट्यमय राजकारणात राज ठाकरे स्वबळावर लढून आपले उमेदवार निवडून आणण्याची क्षमता ठेवतात का? कुठल्या भागात राज ठाकरे यांची ताकद चालणार? काय आहे मनसेचं मिशन विधानसभा आणि मनसेमुळं कुणाचं सर्वाधिक नुकसान होणार हे सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आगामी लोकसभेपूर्वीच्या अगदी शेवटच्या टप्प्यात राज ठाकरे महायुतीत सामील होणार अशा बातम्या आल्या. राज ठाकरेंची दिल्लीवारी, अमित ठाकरे यांच्या उमेदवारीची चर्चा या सगळ्या घडामोडी अगदी जुळून आल्या होत्या. मात्र गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी आपण निवडणुकीच्या रिंगणात जरी उतरणार नसलो तरी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणार असल्याची घोषणा त्यांनी केली. त्यानंतर अगदी शब्द दिल्याप्रमाणे त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला, प्रचारसभा गाजवल्या. याचा फायदा महायुतीला झाला. त्यावेळी आणि त्यानंतर अगदी सगळ्यांनाच वाटलं होतं की राज ठाकरे आगामी विधानसभा महायुतीत सामील होऊन लढणार. मात्र राज ठाकरेंनी स्वबळाची घोषणा केल्यानंतर सर्वांच्याच आशेवर पाणी फिरलं. त्यामुळे राज ठाकरे यांनी केलेल्या 250 जागा लढणाऱ्या घोषणेनंतर त्यांचा हा निर्णय त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी कितपत फायदेशीर ठरेल, त्यांचा हा निर्णय महाविकास आघाडी आणि महायुतीपैकी कुणाला फायदेशीर ठरणार अथवा कुणाला डोकेदुखी ठरणार या मुद्द्यावर चर्चा तर होणारच ना. आता मनसेची हटके आंदोलनं यशस्वी होतात, मनसेचे मेळावे, मनसेच्या सभा या देखील यशस्वी होतात. मात्र मनसेला निवडणुकीत अपवादात्मक यश प्राप्त होतं. राज ठाकरे यांची क्रेज अगदी वेगळ्या पक्षात असलेल्या आणि त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांनाही भुरळ घालते. ते भाषणाला उभे राहिले की त्यांच्या पहिल्याच शब्दात बाळासाहेब ठाकरेंची छबी उपस्थितांना जाणवते. मात्र राज ठाकरेंच्या आचरणात असणारे बाळासाहेब 2009च्या निवडणुकीनंतर निकालात रूपांतरित होऊ शकले नाहीत. 2006 मध्ये मनसेची स्थापना झाल्यानंतर राज ठाकरेंच्या करिश्म्यामुळे मनसेचे तब्बल 13 आमदार निवडून आले. 2007 मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेचे 7 नगरसेवक निवडून आले होते. 2007 मध्ये पुणे महानगरपालिकेत 8, नाशिक महानगरपालिकेत 12 आणि ठाणे महानगरपालिकेत 3 नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर 2012 साली तब्बल 40 नगरसेवक निवडून आणत मनसेनं नाशिक महानगरपालिकेत सत्ता स्थापन करून इतिहास घडवला. यानंतर मात्र त्यांचा ग्राफ घसरला.
2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला पाठिंबा देऊनही मनसेचा केवळ एकच आमदार निवडून आला. 2019मध्ये देखील मनसेचा केवळ एकच आमदार निवडून येऊ शकला. आता मनसे चौथ्यांदा जवळपास 250 उमेदवारांसह निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. राज ठाकरे यांनी 2019मध्ये लोकसभा निवडणूक लढवली नाही, मात्र त्यांनी मोदींना विरोध करत प्रचारसभा घेतल्या. त्यानंतर 5 वर्षांनी म्हणजे यावेळी त्यांनी मोदींना पाठिंबा दिला. त्यामुळे राज ठाकरे यांचं चाललंय तरी काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. मात्र सत्तांतरानंतर राज्याची परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. दोन्ही आघाड्यांवर जनता नाराज असल्याचं चित्र आहे. त्यामुळे याच नाराजीचा फायदा घेत राज ठाकरे यांनी विधानसभेत बाजी मारायची असल्याची शक्यता राजकीय वर्तुळात बोलली जात आहे. असं असलं तरी या नाराजीचा तितका फायदा मनसेला उचलता आला नसल्याचं स्पष्टपणे दिसतंय. परंतु राज ठाकरे यांच्या निर्णयाचं सर्वाधिक नुकसान कुणाला होणार हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. तर त्यांचं पहिलं उत्तर आहे एकनाथ शिंदे आणि दुसरं उत्तर आहे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांचं नाव इथं घेण्याचं कारण म्हणजे शिवसेना आणि मनसे यांचा मराठीचा कॉमन मुद्दा आणि त्यांची विचारसरणी असं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांना राज ठाकरेंच्या मनसेचा फटका बसणार असला तरी त्यांची जागा भरून काढण्यात महाविकास आघाडीच्या इतर घटक पक्षांनी त्यांना सहज मदत होणार. काँग्रेस राष्ट्रवादीचे जे वेगळे वोटर्स आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांसाठी निर्णायक ठरतील. त्यामुळं थोड्याफार प्रमाणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला राज ठाकरेंच्या मनसेचा फटका बसू शकतो. मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला याची मोठ्या प्रमाणात किंमत मोजावी लागू शकते. कारण फक्त मुंबई भागच घेतला तर मुंबईतील प्रत्येक मतदारसंघात मनसेची ताकद दिसून येते. आपण आतापर्यंत मुंबईचे जेवढे मतदारसंघ बघितले त्यात आपल्याला मनसेचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकाचे मतं मिळवताना दिसले. म्हणजेच काय तर मनसेचे उमेदवार 2019मध्ये निवडून आले नसले तरी त्यांनी शिवसेनेच्या परिणामी भाजपच्याही उमेदवारांना विजयासाठी झुलवत ठेवलं. त्यात मुंबईमध्ये संमिश्र मतदार असले तरी मराठी भाषिक तितकेच निर्णायक ठरतात आणि मराठी हा मुद्दा शिवसेना आणि मनसे यांच्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांच्या पक्षांची विचारसरणी ही जवळपास एकच रचनेत मोडते. शिवाय लोकसभेत शिंदेच्या उमेदवारांसाठी राज ठाकरेंची मनसे खूप महत्त्वाचा फॅक्टर ठरली. हेच राज ठाकरे आता विरोधात लढणार म्हटल्यावर शिंदे गटाला अस्वस्थ वाटणं साहजिकच आहे. म्हणूनच लोकसभेला राज ठाकरे यांना सोबत घेण्याचं महायुतीनं योजिलं, परंतु कुठलीही चर्चा होण्याआधी राज ठाकरेंनी स्वबळावर 250 जागा लढवण्याचं जाहीर करून टाकलं. आता 250 जागांचं हे आव्हान राज ठाकरे यांच्या मनसेला पेलणार का? मनसेची जेवढी ताकद महाराष्ट्रात आहे का प्रत्यक्षदर्शी बघितलं मुंबई, पुण्यातले आणि नाशिकचे काही भाग सोडले तर मनसेची जेवढी ताकद महाराष्ट्रात दिसून येत नाही. मात्र आगामी लोकसभेत राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा देत मनसेच्या कार्यकर्त्यांना चांगलंच कामाला लावलं. त्यामुळं अगदी तळागाळापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसैनिक पोहोचले. त्यांना मतदारसंघाची माहिती झाली, त्यातूनच त्यांनी विधानसभेची मोर्चेबांधणी केल्याची चर्चा आहे. याच सर्वेच्या आणि राजकीय परिस्थितीच्या आधारावर राज ठाकरे विधानसभा लढवणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता महायुतीचं गणित कसं असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आधीच महायुतीत जागा वाटपावरून मोठा पेच निर्माण झाला आहे. त्यात राज ठाकरे उमेदवार देणार म्हटल्यावर महायुतीत अनेक जागांवर अदलाबदली होऊ शकते. या अशा परिस्थितीत महायुतीला नुकसान होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे लोकसभेत जे राज ठाकरे महत्त्वाच्या मतदारसंघात महायुतीसाठी तारक ठरले तेच राज ठाकरे महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरणार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता राज ठाकरेंच्या जागांबाबत बोलूयात. 2009 नंतरची मनसे बघितली तर 2009 मध्ये जे 13 आमदार निवडून आले त्यातले अनेक महत्त्वाचे नेते मनसेला सोडून गेले आणि त्यानंतर मनसेला गळतीच लागली. राम कदम असो, वसंत गीते असो की कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव असो, या सगळ्या नेत्यांनी राज ठाकरेंची साथ सोडली. शिवसेना खासदार हेमंत गोडसे हे देखील कधी काळी मनसेत होते. आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे प्रवीण दरेकर. राज ठाकरेंनी मनसे स्थापन केली तेव्हा दरेकर यांनी त्यांना साथ दिली. मनसेच्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत दरेकर मुंबईतल्या मागठाणे मतदारसंघातून निवडून आले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत दरेकर पडले आणि त्यांनी मनसे सोडत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर सगळ्यात अलीकडचं नाव घ्यायचं झाल्यास वसंत मोरे यांनी लोकसभेच्या आधी मनसेला सोडचिठ्ठी देत वंचितकडून निवडणूक लढवली आणि आता ते सध्या उबाठा गटात आहेत. त्यामुळं राज ठाकरे यांच्या मनसेत लढा देऊ शकतील असे दिग्गज नेतेच नाहीत. त्यामुळं विधानसभा लढवण्यासाठी राज ठाकरे कुठले मतदारसंघ आणि कोणते उमेदवार निवडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मनसेचा स्वबळाचा नारा हा अजून एका गोष्टीकडे इशारा करतो. ती गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. अगदी साधी आणि सरळ गोष्ट आहे. राज ठाकरे यांना वरती येण्यासाठी जेवढे सक्षम उमेदवार त्यांच्याकडे नाहीत, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं नसलं तरी पण ते आपले मराठा नेते विधानसभेत उतरवणार असल्याचं बोललं जात आहे. महायुतीत त्यांना संधी नाही, महाविकास आघाडीतही ते जाणार नाहीत. उरतात फक्त राज ठाकरे. मराठा आंदोलनातून तयार झालेला एक मोठा वर्ग राज ठाकरेंसाठी महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर राज ठाकरेंसारखा मोठा सपोर्ट जरांगे पाटील यांच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. त्यामुळं एकटं एकटं लढून नुकसान करून घेण्यापेक्षा आगामी काळात राज ठाकरे आणि मनोज जरांगे पाटील एकत्रितपणे निवडणुका लढवताना दिसले तर आश्चर्य वाटायला नको. हे असं होणं इतर पक्षांसाठी अधिक धोकादायक ठरेल. परिणामी अजून विधानसभेची तारीख आली नसल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक धक्कादायक घडामोडी घडणार यात शंका नाही. म्हणूनच या दरम्यानच्या काळात संभाव्य धोका ओळखून फडणवीस आणि शिंदे राज ठाकरेंना महायुतीत सामील करून घेऊन निवडणूक लढवण्यास राजी करणार का? राज ठाकरेंची यावर प्रतिक्रिया काय असेल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचे अपडेट आपण वेळोवेळी घेत राहणार आहोत. मात्र राज ठाकरे यांचा स्वबळाचा निर्णय कितपत योग्य यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.